मनमाडला संत बारणबा चर्च मध्ये गुड दिन साजरा नाशिकच्या मनमाड मधील संत बारणबा चर्च मध्ये गुड उपासना पार पडली गेली चाळीस दिवस भक्तांनी उपासना करून पवित्र शास्त्राचे मनन करत अभ्यास केला आहे आणि प्रभू येशू ख्रिस्ताची जी शिकवण आहे जो आत्मत्याग त्यांनी जगासाठी बलिदान जे क्रुस खांबावर केले त्याचे आज सात शब्दावर पुणे धर्म प्रांताचे रेव विकास रणशिंगे यांनी प्रवचन दिले या भक्तीचे चालकत्व डिकन अतुल सूर्यवंशी यांनी केले या कार्यक्रमासाठी चर्च कमिटीचे सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले या मोठ्या संख्येने ख्रिस्ती बांधव उपस्थित होते प्रशांत केदारी आवाज इन न्यूज मराठी मनमाड सलाम सर्वांना प्रेस मी विकास प्रेस बीटर फर्स्ट चर्च मी आहे आणि आज गुड फ्रायडे आणि त्यानिमित्त सेंट बर्नबा चर्च मनमाड या ठिकाणी आम्ही गुड फ्रायडेची उपासना पार पाडली आहे गेले चाळीस दिवस भक्तांनी उपास प्राप्ती राहून पवित्र शास्त्राचा मनन केलेला आहे अभ्यास केलेला आहे आणि प्रभू यशकृष्णाची जी शिकवण आहे जो त्याग आहे जो आत्महत्या त्याने स्वतः जगासाठी आपल्या स्वतःचं बलिदान क्रूस खांबावर दिलेलं आहे देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एक कुठे एक पुत्र दिला अशासाठी की जो पण त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे देवाने प्रेम केलं आपल्या पुत्राला वधस्तंभावर अर्पण केलं म्हणून सर्व लोकांच्या पापांची क्षमा व्हावी म्हणून येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर म्हटलं हे बापा यांना क्षमा कर कारण हे काय करतात ते त्यांना समजत नाही असं स्वतःहून जगासाठी पाप क्षमा जाहीर करणारा येशू ख्रिस्त आहे आज जो ईश्वर विश्वास ठेवतो मरणानंतर अधिक त्याचं सामर्थ्यवान शिवंतने आम्हाला दिलेला मी देवाला धन्यवाद देतो या ठिकाणी परमेश्वर देवाच्या कृपेने गुड फ्रायडेची उपासना अतिशय आशीर्वादाने पार करते यातून देवबाप आपल्या सर्वांना आशीर्वाद देतो गॉड ब्लेस